आज ना संकष्टी चतुर्थी होती, तर सकाळी सकाळी मस्तपैकी लवकर उठले, देवाची प्रार्थना केली आणि त्याच्यानंतर ना उपवासाची खिचडी बनवली. खिचडी म्हटलं ना की सगळ्यांच्या तोंडाला खूपच पाणी सुटतं. तर तुम्हाला ह्या खिचडीची जर रेसिपी हवी असेल तर मला नक्की सांगा. आणि संध्याकाळी ना मस्त चमचमीत आज बेत केलेला होता. तर इथे मी ज्वारीच्या मऊ लुसलुशीत अशा भाकऱ्या केलेल्या आहेत आणि त्याच्यावर मी साजूक तूप टाकलेले आहे. एका साईडला बटाट्याची तिखट अशी भाजी केलेली आहे आणि त्याच्यानंतर भातसुद्धा लावलेला आहे, कारण उपवास सोडायचं म्हटलं की आपल्याला भात तर लागतोच. आणि आज दरवेळेस ना मी ॲक्च्युली गोडामध्ये खीर बनवते, पण यावेळेस ठरवलं की आपण शिरा करूया मस्तपैकी. तर ह्या शिऱ्याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल ना तर मला नक्की सांगा कमेंट करून, मी ती तुम्हाला शेअर करेन. आणि इथे वरण केलं होतं साजूक तुपातलं मुगडाळीचं वरण. तर असा आज संध्याकाळचा मस्त मेनू होता. तर सर्वप्रथम मी थोडासा शिरा वाटीत काढून घेतला, त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवले आणि ते मी देवाजवळ ठेवलं आणि आम्ही ते पहिले देवाला नैवेद्य दाखवला आणि त्याच्यानंतरच आम्ही आमच्या जेवणाची सुरुवात केली. तर असा आज आमचा दिवस खूप छान गेलेला आहे. तुम्ही तुमच्या उपवासाच्या दिवशी तुमचा संध्याकाळचा मेनू काय असतो ते मला नक्की सांगा, मला पण ते ऐकायला खूपच आवडेल. आणि हे माझं ताट असं मस्त रेडी झालेलं आहे. एका ठिकाणी मस्तपैकी भाजी, डाळ, लोणचं, त्याच्यानंतर ज्वारीची भाकरी, भात, त्याच्यावरती साजूक तूप आणि वरण आणि शिरा. तर असं मस्त ताट रेडी झालेलं आहे. तर मस्त आम्ही जेवून घेतलं आणि त्याच्यानंतर पुन्हा बाप्पाचं स्मरण केलं. तर असा आमचा दिवस खूप छान गेलेला आहे. तर thank you. हा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.